नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र कारागृह पोलीस यांच्या ज्या ड्युट्या ड्युट्या आहे, यांचं जे कामकाज आहे, आता <clears throat> याच्यामध्ये सर्व सविस्तर यांचा पगार असेल, यांचे भत्ते असेल, यांची ट्रेनिंग असेल, तर या दोन पदासंदर्भात नेमका वेगळेपणा कसा आहे, नेमका याच्यामध्ये फरक कसा आहे, तर याच संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> बघा, महाराष्ट्र पोलीस हे जे पद आहे म्हणजेच कॉन्स्टेबल आणि महाराष्ट्र कारागृह पोलीस हे जे पद आहे म्हणजेच हेही कॉन्स्टेबल, हे दोन्ही पदं आता <clears throat> या दोन्ही पदांची जी निवड होते या निवडी संदर्भामध्ये आपण सुरुवातीला पाहू. बघा, अगदी ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस यांची <clears throat> लेखी परीक्षा ही शंभर मार्कांची होत असते, अगदी त्याचप्रमाणे जे आपले कारागृह पोलीस आहे यांचीसुद्धा शंभर मार्कांचीच लेखी परीक्षा होत असते. त्याच्यानंतर महाराष्ट्र पोलीस यांची जे शारीरिक चाचणी होत असते पन्नास मार्कांची, अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्र कारागृह पोलीस यांचीसुद्धा पन्नास मार्कांची शारीरिक चाचणी होत जाते. आणि <clears throat> शारीरिक चाचणीचे पन्नास मार्क आणि लेखी परीक्षेचे शंभर मार्क अशी दीडशे मार्कांची मेरिट लिस्ट लावली जाते आणि त्याच्यानुसार त्या ठिकाणी अंतिम निवड केली जाते. दोन्ही पदांचं सारखंच आहे. आता या पदांसंदर्भात ज्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात, नेमकं महाराष्ट्र पोलीससाठी कोण भरती प्रक्रिया राबवते आणि महाराष्ट्र कारागृह पोलीस यांच्यासाठी कोण भरती राबवते, तर बघा, <clears throat> जे आपले महाराष्ट्र पोलीस आहे यांची भरती प्रक्रिया आता पोलीस आयुक्तालय जर त्या ठिकाणी असेल, उदाहरणार्थ मुंबई शहर असेल, ठाणे शहर असेल, नाशिक शहर असेल, अमरावती शहर असेल, आता ज्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय आहे तर त्या पोलीस आयुक्तालय या घटकामध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल तर <clears throat> त्या घटकाची भरती प्रक्रिया ही त्या घटकाचे जे प्रमुख असतात म्हणजेच पोलीस आयुक्त, तर ते पोलीस आयुक्त हे भरती राबवत असतात. आणि तुम्ही जर महाराष्ट्र पोलीस याच पदासाठी ग्रामीण भागामध्ये जर अर्ज केला असेल, उदाहरणार्थ बुलढाण्याला तुम्ही अर्ज केला आहे किंवा तुम्ही <clears throat> Nandurbar, Dhule, Akola अशा ठिकाणी अर्ज केला आहे, तर त्या ठिकाणी जे आपले जिल्हा लेवलला एस पी साहेब असतात म्हणजेच पोलीस अधीक्षक, तर हे भरती प्रक्रिया राबवत असतात महाराष्ट्र पोलीसची. तर आता <clears throat> Maharashtra पोलीसची भरती प्रक्रिया राबवणं आणि महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची भरती प्रक्रिया राबवणं, तर आता महाराष्ट्र पोलीस यांची भरती प्रक्रिया कोण राबवतं या संदर्भात आपण जाणून घेतलं. तर आता महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची भरती प्रक्रिया कोण राबवतं, तर सेम आता एखाद्या आयुक्तालयाला, पोलीस आयुक्तालयाला ती जबाबदारी जर दिली असेल तर ते पोलीस आयुक्तालय महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची भरती प्रक्रिया राबवतं. आणि आपले जे पोलीस अधीक्षक असतात त्यांना जर ती जबाबदारी दिली असेल तर ते सुद्धा महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची भरती प्रक्रिया सेम महाराष्ट्र पोलीससारखेच राबवत असतात. आता <clears throat> याच्यामध्ये याच्यापूर्वी एक याच्यामध्ये बदल होता, तो बदल म्हटलं म्हणजे असा, महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची जे भरती राबवण्याचे सुरुवातीला जे अधिकार होते हे त्या विभागाचे जे मेन बॉस असतात D I G D I G साहेब, तर याच्या अगोदर म्हणजेच ह्या तीन चार भरत्या जर तुम्ही सोडल्या तर त्या तीन चार भरत्यांच्या अगोदरची गोष्ट तुम्हाला सांगतो. तर त्यावेळेस <clears throat> D I G Saheb special ही भरती राबवत असायचे आणि त्यांच्याच थ्रू मुलांची निवड करायचे. तर नंतर हा बदल घडवून आणला आणि हे जे भरती प्रक्रिया आहे ही आपले एस पी साहेब असतील किंवा पोलीस आयुक्त साहेब असतील यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर हे झाली आपली भरती प्रक्रिया राबवण्याची प्रोसेस. <clears throat> आता अंतिम निवड झाल्यानंतर या दोन्ही पदांची ट्रेनिंग कशी होते? तर <clears throat> आता या ठिकाणी महाराष्ट्र कारागृह पोलीस यांचं जे प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण स्पेशल आपलं जे पुणे शहर आहे, पुणे शहर येथे जी ओ टी एस म्हणून एक प्रशिक्षण केंद्र आहे, तर त्या ठिकाणी यांची ट्रेनिंग राबवली जाते, ट्रेनिंग घेतली जाते महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची. तर आता या ठिकाणी एक प्रश्न आहे की फक्त आणि फक्त त्याच ट्रेनिंग सेंटरला यांची ट्रेनिंग होते का? तर नाही. आता त्या ठिकाणी जर ट्रेनिंग सेंटर फुल भरलेलं असेल, त्या ठिकाणी कॅपॅसिटी नसेल, तर ज्याप्रमाणे इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र पोलीस यांचं ट्रेनिंग होतं, अगदी त्याचप्रमाणे यांच्यासोबतच इतर जिल्ह्याच्या ठिकाणी महाराष्ट्र कारागृह पोलीस यांना पण पाठवलं जाऊ शकते आणि त्यांच्यासोबत ट्रेनिंग घेतली जाऊ शकते. तसं याच्या आधी घडलेलं आहे. तर आता कालावधी किती? तर बघा, महाराष्ट्र कारागृह पोलीस यांचा जो त्या मॅन्युअलनुसार, मॅन्युअल कायद्यानुसार जो ट्रेनिंगचा कालावधी दिलेला आहे तो पाच महिन्याचा दिलेला आहे. परंतु <clears throat> त्या ठिकाणी एकदम एक्झॅक्टली पाच महिनेच ट्रेनिंग होते असं नाही आहे. पाच शक्यतो पाच महिन्याच्या जास्तच कालावधी जात असतो. मग त्या ठिकाणी तुमचे सहा महिने पण होऊ शकता, साडेसहा महिने पण होऊ शकता. आणि अगदी सेम कारागृह विभागासारखंच महाराष्ट्र पोलीस यांचं पण तसंच आहे. आता पूर्वी महाराष्ट्र पोलीस यांची जे ट्रेनिंग आहे हे नऊ महिन्याची होत होती, तर आता <clears throat> काळानुसार महाराष्ट्र पोलीस यांच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा त्यांचा जो कालावधी आहे तो चेंज करण्यात आलेला आहे. तर आता त्यांचं जे ट्रेनिंग आहे महाराष्ट्र पोलीस यांचं हे सहा महिने असं नमूद केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये सुद्धा असा ठराविक कालावधी आपण सांगू शकत नाही. आता तिच्यामध्ये साडेसहा महिने पण होऊ शकता, सात महिने पण होऊ शकता. आणि <clears throat> त्यांच्या ड्युट्या जर ट्रेनिंग कालावधीमध्ये ड्युट्या जर जास्त त्या ठिकाणी लागल्या तर तो कालावधी आठ नऊ महिन्यापर्यंतही जाऊ शकतो, शक्यता तशी आहे. मागच्या ज्या ट्रेनिंगच्या प्रोसेस जर तुम्ही पाहिल्या तर तशीच शक्यता त्या ठिकाणी तुम्ही दर्शवू शकता, ठरवू शकता. तर हे झालं प्रशिक्षण. त्याच्यानंतर <clears throat> प्रशिक्षणानंतर यांची जी ड्युटी आहे ही ड्युटी नेमकी कशी असते, म्हणजेच महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची ड्युटी कशी आणि महाराष्ट्र पोलीस यांची ड्युटी कशी. तर <clears throat> Maharashtra police यांची जी ड्युटी आहे हे जे आपले पोलीस स्टेशन असतात, वेगवेगळ्या प्रकारचे बीट असतात, तुमचं ट्रॉफिक पोलीस असेल किंवा तुमचे कोण्या ठिकाणी बंदोबस्त असतील, कोण्या ठिकाणी काही मंत्री लोक वगैरे येतात त्या ठिकाणी बंदोबस्त असतील, तुमच्या देव्या देव्यांचा जो उत्सव असतो त्या उत्सवा उत्सवावर यांच्या ड्युट्या लागत असतात. तसंच गणपती उत्सव यांच्यावर सुद्धा ड्युट्या लागत असतात. तुमचं <clears throat> check नाके असतील, अशा बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र पोलीस यांच्या ड्युट्या लागत असतात. तर आता महाराष्ट्र कारागृह पोलीस यांचा आपण पाहू. तर महाराष्ट्र कारागृह पोलीस यांच्या ज्या ड्युट्या आहे यांच्या ड्युट्या फक्त आणि फक्त तुम्हाला कारा आपलं जे कारागृह आहे त्या कारागृहाच्या आतच ड्युट्या पाहायला भेटतात. आपले जे कारागृहामध्ये बंदी बांधव आहे तर यांच्यात देखरेखीसाठी त्या ठिकाणी कारागृह पोलीस यांच्या ड्युट्या लागत असतात. आता <clears throat> एखाद्या वेळेस आपत्कालीन परिस्थिती जर असली तर त्या ठिकाणी कारागृह पोलीस यांच्या ड्युट्या बाहेरही लागू शकतात. मग आता बाहेर नेमकं कुठं, तर ज्या वेळेस आपले अधिवेशनं होतात, अधिवेशनं म्हणजे कोणाचे, मंत्रिमंडळाचे अधिवेशनं असतात. उदाहरणार्थ तुमचं नागपूर येथं हिवाळी अधिवेशन भरत असतं. आता मुंबईला तर वेगवेगळ्या प्रकारचे अधिवेशनं जे रेग्युलर आहे ते भरतच असतात, तिथं तर ड्युट्या लागतातच. परंतु जे आपलं नागपुरी इथं हिवाळी अधिवेशन भरतं त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र कारागृह पोलीस यांच्या ड्युट्या लागत असतात. अजून कोण्या ठिकाणी ड्युट्या लागू शकतात? आता <clears throat> कारागृहामधील एखादी बंदी ऐन वेळेवर खूप सिरियस झाला, तो बिमार पडला त्या ठिकाणी खूप सिरियस आहे, तर ऐन वेळेवर महाराष्ट्र कारागृह विभागातील जे आपले कर्मचारी आहे हे त्या बंद्याला ताबडतोब बाहेर दवाखान्यामध्ये, शासकीय दवाखान्यामध्ये घेऊन जात असतात. मग त्या ठिकाणी त्यांना <clears throat> कर्तव्य द्यावं लागतं त्या दवाखान्यामध्ये. तर अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर कारागृह विभागातील जे आपले कर्मचारी आहे यांच्या ड्युट्या लागू शकतात.
आता महाराष्ट्र कारागृह पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस यांचं जे वेतन आहे, यांचा जो पगार आहे, हा पगार किती, म्हणजे यांच्या पगारामध्ये काही तफावत आहे का, काही फरक आहे का, तर हे आपण जाणून घेऊ. तर या ठिकाणी ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस यांचा पगार असतो, अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्र कारागृह पोलीस यांचा सेम पगार असतो. याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची कमतरता नाही आहे, सेम बेसिक आहे. ते बेसिक किती आहे? एकवीस हजार सातशे एवढं बेसिक महाराष्ट्र पोलीस यांना पण आहे आणि महाराष्ट्र कारागृह पोलीस यांनासुद्धा तेच बेसिक आहे. मग आता ह्या पगारामध्ये <clears throat> काही तफावती आढळून येतात. मग ह्या तफावती कशानुसार ठरत असतात? आता तुमची जी ड्युटी आहे हे नेमकी कोणत्या सिटीमध्ये आहे, कोणत्या शहरामध्ये आहे, त्या शहरानुसार, त्या सिटीनुसार, त्या जिल्ह्यानुसार तुमचा पगार त्या ठिकाणी ठरत असतो. उदाहरणार्थ मुंबई या ठिकाणी तुमचा जो एच आर ए आहे, तिथले जे वेगवेगळ्या प्रकारचे भत्ते आहे हे थोडे इतर जिल्ह्यांच्या मानाने जास्त आहे. मग त्या ठिकाणी जर तुमची <clears throat> कारागृह पोलीस या ठिकाणी नियुक्ती झाली तर निश्चितच तुमचा पगार त्या ठिकाणी जास्त येणार. आणि <clears throat> इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उदाहरणार्थ नंदुरबार असेल, धुळे असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, या ठिकाणी जर तुमची नियुक्ती झाली तर निश्चितच त्या मानाने तुमचा पगार त्या ठिकाणी कमी असेल. कमी म्हणजे एकदम कमी नसतो, थोडा फरक असतो, तीन चार हजाराचा फरक असतो. तसंच महाराष्ट्र पोलीसचं सुद्धा आहे. आता तिथे जर तिथं जर तुम्ही चांगल्या मेट्रो सिटीमध्ये ड्युटी बजावत असेल बजावत असाल तर निश्चितच थोडा पगार जे आपलं ग्रामीण लेवल असतं त्याच्या मानाने थोडा पगार जास्त असतो. बाकी काय नाही, बाकी सर्व सेम आहे. तुमचा रायफल्स अलाउन्स असेल, तुमचं पेट्रोल अलाउन्स असेल, तुमचा एच आर ए असेल, सर्व सारखं असते. हे झालं पगाराच्या बाबतीमध्ये. आता यांच्या ज्या ड्युट्या असतात ह्या नेमक्या किती तास असतात, म्हणजे महाराष्ट्र कारागृह पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस यांची ड्युटी नेमकी कशी असते ते आपण बघितलं, परंतु किती तास असते, यांच्या ड्युट्या किती किती तास असतात, महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची किती तास ड्युटी पडते आणि महाराष्ट्र पोलीस यांची ड्युटी किती तास पडते. तर बघा, <clears throat> महाराष्ट्र पोलीस यांची जे सर्वसाधारण ड्युटी आहे हे बारा तास पडत असते. बारा तास ड्युटी त्यांची असतेच, त्यांना बारा तास कर्तव्य द्यावंच लागतं. तर महाराष्ट्र कारागृह पोलीस यांची जी ड्युटी आहे हे फक्त आणि फक्त आठ तासच ड्युटी पडत असते. <clears throat> आठ तास हे दिवसाचं झालं, परंतु अजून एक तिच्यामध्ये चांगली गोष्ट अशी आहे की कारागृह पोलीस यांची जे नाईट असते रात्रपाळी हे फक्त आणि फक्त सहा तासाचीच असते. म्हणजेच तीन तास तुम्ही नोकरी करा आणि तीन तास रेस्ट घ्या, अशी तुमची नाईट हे फक्त सहा तासच होत असते कारागृह पोलीस यांची. आणि महाराष्ट्र पोलीस यांची जे नाईट आहे हे जशी रेग्युलर आहे त्यांना आता कसं आहे थोडं व्हिजिट वगैरे द्यावं लागतं, त्यांचे पॉईंट असतात, प्रत्येक पॉईंटला भेटी द्याव्या लागतात, तिथं चेकिंग वगैरे करावं लागते. तर निश्चितच त्यांची ड्युटी ही नाईट ड्युटी कारागृह पोलीस यांच्यापेक्षा थोडी जास्तच पडते, डे पण आणि नाईट पण. तर <clears throat> हे झालं यांचे ड्युटी नेमकी किती तास पडते या संदर्भात. तर <clears throat> या ठिकाणी बरीच अशी चर्चा झाली, यांच्यामध्ये आपण कशा प्रकारची तफावत आहे, कशा प्रकारचा फरक आहे या संदर्भात बरीच माहिती जाणून घेतली, जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.